मालेगावातील आधार घोटाळा राष्ट्रीय सुरक्षेवर घाला. मालेगावात उघडकीस आलेली ही घटना केवळ स्थानिक पातळीवर प्रशासनिक अनियमितता नसून थेट देशाच्या ओळख व्यवस्थेवर आणि अंतर्गत सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आधार कार्ड हे नागरिकत्वाचा अंतिम पुरावा नसले तरी आजच्या काळात ते सर्वाधिक वापरले जाणारे ओळखपत्र आहे. अशा महत्त्वाच्या दस्तऐवजाशी छेडछाड होत असल्याचे संकेत अत्यंत गंभीर आहेत. स्थानिक गुन्हे शाखा व महसूल विभागाच्या संयुक्त कारवाईत परदेशी नागरिकांचे आधार कार्ड तयार केल्याचा संशय, तेलंगणा राज्यातील आधार I D वापरून मालेगावात नोंदणी तसेच एनीडेस्क सारख्या रिमोट सॉफ्टवेअरद्वारे प्रक्रिया केल्याची शक्यता, हे सर्व मुद्दे स्वतंत्र नसून सुसूत्र रॅकेटकडे निर्देश करणारे आहेत. दुसऱ्या राज्यातील एजन्सीद्वारे स्थानिक केंद्रावर आधार तयार होणे म्हणजे U I D A आयच्या नियमांचे उघड उल्लंघन, तंत्रज्ञानाचा गैरवापर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डेटा सुरक्षेतील प्रचंड गळती. जर बनावट किंवा संशयास्पद आधार कार्ड मोठ्या प्रमाणावर तयार झाले असतील तर त्याचा वापर बँक खाती, मोबाईल सिम, शासकीय योजना, प्रवास किंवा गुन्हेगारी कारवायांसाठी होऊ शकतो. यामुळे कायदा सुव्यवस्थेचा आणि राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. प्रश्न अनेक आहेत. एवढ्या काळापासून ही केंद्रे कशी सुरू होती? स्थानिक प्रशासनाची तपासणी कुठे होती? U I D A आयचे तांत्रिक नियंत्रण अपयशी ठरले का? आणि यामागे केवळ आर्थिक लालसा आहे की काही अधिक गंभीर हेतू? ही कारवाई केवळ तीन केंद्रापुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण जिल्हा, राज्य आणि आंतरराज्यीय पातळीवर चौकशी होणे गरजेचे आहे. दोषी आढळल्यास केवळ एजंट नव्हे तर परवाने देणाऱ्या, दुर्लक्ष करणाऱ्या आणि संगनमत करणाऱ्या सर्वांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. मालेगावात सध्या खळबळ माजलेली असली तरी हा इशारा संपूर्ण देशासाठी आहे. ओळख व्यवस्थेतील कोणतीही ढिलाई देशाला महागात पडू शकते. पुढील तपासात सत्य बाहेर यावे आणि या प्रकरणातून आधारसारख्या व्यवस्थेवरचा नागरिकांचा विश्वास अबाधित राहावा हीच अपेक्षा. काय आहे हे प्रकरण? मालेगावात स्थानिक गुन्हे शाखा आणि महसूल विभागाच्या संयुक्त पथकाची तीन आधार केंद्रावर मोठी कारवाई. एकाच वेळी केलेल्या या धडक कारवाईत अनेक गंभीर बाबी समोर आल्या आहेत. परदेशी नागरिकांचे आधार कार्ड बनवल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यात आली. तेलंगणा राज्यातील आधार I D वापरून मालेगावात आधार कार्ड तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दुसऱ्या राज्यातील आधार एजन्सीद्वारे एनीडेस्कच्या माध्यमातून आधार प्रक्रिया केल्याचा संशय आहे. काही केंद्रावर बनावट आधार कार्ड तयार केल्याचीही शक्यता आहे. पोलिसांकडून सखोल तपास सुरू असला तरी मोठे आधार कार्ड रॅकेट उघड होण्याची दाट शक्यता. किदवाई रोड, पवारवाडी परिसरातील तीन केंद्रावर पोलिसांची छापेमारी. या कारवाईनंतर मालेगावात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपासात आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, मालेगाव.